हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज तोंडी लावायला हे बघा अशी लाल मिरच्याची चटणी बनवणार आहे. दहा पंधरा ते वीस मिरची आहे. आपण याला भाजून घेऊ, म्हणजे छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे याला मिरचीला. आणि स्लो गॅस ठेवायचा आहे, जास्त फास्ट नाही ठेवायचा आहे आणि असं हलवत राहायचं आहे. हे बघा असं छान असं कडक झालेलं पाहिजे मिरची आपल्याला, खूप जास्त डाग वगैरे पडतपर्यंत भाजायचं नाही आहे. आणि मिरची तुम्ही छोटीवाली तिखटवाली बी घेऊ शकता आणि कमी तिखटवाली बी घेऊ शकता. ज्याला तिखट आवडत नाही ते कमी तिखटवाली घ्यायची आहे आणि हे मीडियमवाली आहे. एक मिनिट मी परतून घेतलेली आहे. आता यामध्ये एक चम्मच जिरं घ्यायचं आहे आणि एक चम्मच धने आणि त्याच चम्मचने एक चम्मच उडीदची डाळ आहे. आता याला पण छान आपण असं परतून घेऊ. छान धाना याचा ध धने आणि जिराचा कलर चेंज होईपर्यंत आपण याला भाजून घ्यायचं आहे. आणि डाळ पण थोडी चेंज झाली पाहिजे कलर, अशा प्रकारे असं भाजून घ्यायचं आहे. आणि ही जुन्या पद्धतीमधली चटणी आहे, जुने लोक छान असे बनवायचे गावाकडले, तसेच आपण मी आपण चटणी बनवू तोंडी लावायला. आता याला पण असं छान परतून घ्यायचं आहे. हे बघा छान सेंट सुटलेला आहे आपला धने आणि जिरेचा. झाला आता परतून. गॅस कमीच ठेवायचा आहे. यामध्ये कढीपत्ता पाच ते सहा पानं आणि आठ ते नऊ लसूण पाकळ्या, याला आपण थोडंसं परतून घेऊ. छान यामध्ये भाजला गेला तर छान टेस्टी होते चटणी आपली. आता गॅस बंद करून द्यायचा आहे आणि थंड होईपर्यंत याला असं छान फिरवत राहायचं आहे. गॅस बंद केला मी. हे बघा थंड झालेला आहे, आता काढून घ्यायचं आहे. हे बघा काढून घ्यायचं आणि गार झाल्याशिवाय याला मिक्सरमधून काढायचं नाही आहे. हे बघा छान थंड थंड गार झालेला आहे. आता आपण याला मिक्सरमधून काढून घेऊ. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मीठ थोडं थोड्या प्रमाणात जास्त असले तरी जमून जाते चटणीमध्ये, छान वाटते टेस्टी. आणि ही चिंच आहे, थोडं मी पाण्यात ठेवली होती, फिलू लावायचं आहे थोडं.
आणि दोन चम्मच याच चम्मचने तेल टाकायचं आहे. तेल गरम करून थंडगार होऊ द्यायचं आहे तेलला. आणि याच प्रमाणात मी डाळ, धने, जिरं याच प्रमाणात घेतलेला आहे या चम्मचच्या. आता आपण याला मिक्सरमधून काढून घेऊ. हे बघा, मी मिक्सरमधून काढलेला आहे आणि या-, यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही आहे. हे बघा, कारण आपण तेल टाकलेलं होतं. आणि शक्य झाल्यास तेल तुम्ही फली तेल घेऊ शकता. चटणीमध्ये अशा छान वाटते, टेस्टी वाटते. हे बघा, आता आपण ब-, बघू. हे बघा, असं छान असं हे झालं आहे, सॉफ्ट सॉफ्ट झालेलं आहे. आणि अशी चटणी जर तुम्ही वरण भातासोबतही खासाल तरी छान वाटते. नक्की ट्राय करा. जुन्या पद्धतीची चटणी आहे आणि गावाकडली. आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब सबस्क्राईब नक्की करा, कारण तर ही अशी चटणी खूप कमी खात असते आता. आणि ज्वारीच्या भाकरीसोबत आणि बाजरीच्या भाकरीसोबत आणि वरण भातासोबत बी खाऊ शकता. छान ते सुंदर वास येत अशी झाली आपली चटणी तयार. मी काढून घेते याला.